सोलापूर शहर आणि परिसरात वराह जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
भगवान विष्णू यांच्या 10 अवतारांपैकी तिसरा अवतार वराह स्वामी यांची जयंती सोलापुरातील कन्ना चौक इथं सकल हिंदू समाज तसंच एम्प्लॉयमेंट चौक येथील ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या संपर्क कार्यालयात आणि बेडरपूल इथं लोधी समाज यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. भगवान विष्णूचे 10 अवतार एकत्रितपणे दशावतार म्हणून ओळखले जातात. यापैकी तिसरा अवतार वराह होय. पौराणिक कथानुसार भगवान विष्णूनं भूदेवीला अर्थात पृथ्वी मातेला हिरण्याक्ष या राक्षसापासून वाचवण्यासाठी वराह अवतार धारण केला होता. हिरण्याक्ष यानं पृथ्वी मातेला समुद्राच्या तळाशी खेचलं होतं. राक्षसाचा वध केल्यानंतर वराह स्वामींनी भूदेवीला पाण्याबाहेर काढलं आणि दातांवर संतुलित ठेवलं. वराह जयंती या स्वरूपात भगवान विष्णूचा जन्म साजरा करतात. या प्रसंगी बोलताना ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, हिंदू महासभेचे शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे आणि लोधी समाजाकडून संजय सिंग कैयावाले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रमोद विंचुरे, प्रशांत पवार, सूरज भोसले, सिद्धेश्वर पाटील, सुमित मनसावाले, नवनाथ शिवसिंगवाले, रवी कैयावाले, घनश्याम शिवसिंगवाले, अर्जुन सिंग शिवसिंगवाले, विकी दिल्लीवाले, सनी मनसावाले, देवीदास कैयावाले, प्रशांत चारमगोळ, श्रीकांत गिड्डे, हर्ष माने, यशवंत जाधव, मारुती शिंदे, रोहित यादव, गिरीश शिंदे, उत्कर्ष जोगदार, सौरभ सरवदे, शुभम कजाकवाले, यश कदम आदी उपस्थित होते.
राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने ओमसाई संपर्क कार्यालय येथे वराह जयंती संपन्न झाला. मी सगळ्या शहरवासियांना वराह जयंतीचा प्रथमतः शुभेच्छा देतो. वराहस्वामी हा विष्णूचा 10 अवतारपैकी हे तिसरे अवतार होते. त्यांनी पुनर् धर्माचा स्थापन करून एक सत्याचा मार्ग या पृथ्वी तलावावर मनुष्यांना दाखवलं.
राक्षसांनी ही पृथ्वी पाताळात घेऊन गेली. त्यावेळेला विष्णू भगवानांनी वराचा अवतार घेतला आणि त्या वराच्या अवताराने त्या पृथ्वीला तारून परत एकदा समुद्राच्या बाहेर काढून ही पृथ्वी परत वाचवली. असा हा पवित्र दिवस आणि हा वराचा दिवस दरवेळेला भाद्रपद तृतीयाला याची तिथीनुसार आपण दरवेळेला जन्मदिवस जयंती साजरी करतो. आणि या वराचं महत्त्व असं आहे की वराह म्हणजे डुक्कर, डुकराला आपण तुच्छ मानतो, परंतु हे एक खरंच पवित्र आहे की त्या डुक्कर जिथं जिथं जातं तिथं तिथं हे राक्षस मुक्त करतं.